योजना बंद पाडण्यासाठी विरोधकांचे सर्व प्रयत्न असफल: मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करत असताना विरोधकांनी कोर्टात धाव घेऊन योजना बंद पाडण्यासाठी प्रयत्न केला, पण कोर्टाने त्यांना फटकारत ही योजना राबवण्यासाठी प्रोत्साहन दिले. आनंदाचा शिधा असेल किंवा इतर योजना असतील, विरोधकांनी विरोध केला आहे, पण महायुतीचे सरकार जनतेला चांगल्या योजना देत आहे आणि देत राहील. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
सविस्तर असं या ठिकाणी योजनांच्या बद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे. खरं म्हणजे ही योजना सर्वसामान्य महिलांसाठी, सर्वसामान्य बहिणींसाठी आणल्यानंतर अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागला, त्यांना पोटदुखी झाली, डोकेदुखी झाली, पाठदुखी, सगळे आजार झाले. आणि योजना कशी बदनाम करायची, ही योजना खोटी आहे, ही योजना फक्त चुनावी
अमित, अमित, इकडे की लवकर.
तुम्ही दिले नाही, आम्ही देतोय, ते थांबवण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? परंतु ही योजना एवढी लोकप्रिय झाली, एवढी लोकप्रिय झाली की जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यामध्ये, गावागावामध्ये महिलांना, माझ्या बहिणीला काय देतो त्याच्यामध्ये? रवा, मैदा, साखर, तेल, डाळ, काय मोठं, एवढं मोठं सरकार करत. परंतु आम्हाला माहीत आहे की आमच्या या सर्वसामान्य लोकांचा सण चांगला साजरा झाला. तिथं पण खोडा घालायला प्रयत्न केला. ती आनंदाचं शिधा पण बंद झालं पाहिजे म्हणून तिकडे कोर्टात गेले. म्हणजे न्यायालयाने माझ्या बहिणींची बाजू घेतली आणि त्यांना चांगलं फटकारलं, त्यांचं अपील फेटाळून लावलं आणि माझ्या बहिणींचा विजय या ठिकाणी झाला. सरकार ते योजना आपण सुरू करू शकतो. आणि म्हणून हे असं प्रत्येक वेळेला या ठिकाणी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांना आता कळलंय की आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या बहिणी रस्त्यावर उतरल्यानंतर पुढे काय आपलं खरं नाही. कारण लोकसभेमध्ये त्यांनी असंच खोटं नाटक सांगून, खोटं नरेटिव्ह पसरवून, अमकं होणार, तमकं होणार, हे होणार, ते होणार करून काही लोकांना दिशाभूल केली, काही लोकांची मतं मिळवली. परंतु एकदाच माणूस फसतो. त्यांना वाटलं पुन्हा आपण या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी देखील या चांगल्या योजनेमध्ये खोडा घातला तर योजना रद्द होईल. मला सांगा माझ्या बहिणीनो, आम्हाला आपल्याला एवढंच सांगतो की या अशा सावत्र भावांना, कोल्हापुरी खोडा घालणाऱ्या या सावत्र भावांना कोल्हापुरी जोडा तुम्ही दाखवला.
की नाही?
कुठे गेली?
दाखवणार की नाही? आणि म्हणून असं थोडं दाखवायला लागेल तर ते पुन्हा तुमच्या मध्यामध्ये येणार नाही.